हरिओम. मी Vishalsinh Pakhale, केंद्र ठाणे घोडबंदर रोड आणि बापूंच्या सेवेत मागच्या 2 वर्षापासून आहे. आणि सध्या मी रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड, नवी मुंबई इथे कार्यरत आहे. मित्र, आयुष्य म्हणजे सुखदुःखांची चढावड. कधी सुख तर कधी दुःख. दुःख कोणालाच हवं नसतं, पण प्रारब्धाचे भोग तर भोगावेच लागतात. पण असे भोग भोगत असताना सद्गुरूचा जर वरदहस्त तुमच्या डोक्यावर असला तर भोगांची प्रखरता कमी होऊन आयुष्य आपोआपच सुखाकडे वाटचाल करू लागते. आणि याचा प्रत्यय आला ह्या मागील 2 वर्षाच्या घटनाक्रमामध्ये. दिनांक 7 फेब्रुवारी 2011 ला माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर 5-6 महिन्यामध्येच सोनालीला ब्रेस्टमध्ये ट्यूमर जाणवला आणि जाणवताच आम्ही लगेच तिथे पुण्याला जे लोकल गायनेकोलॉजिस्ट जे होते त्यांना अप्रोच केला आणि त्यांना हा प्रॉब्लेम सांगितला. त्यांनी ट्यूमर चेक केल्यानंतर सांगितलं की it's very normal tumour आणि चिंता करण्याची काही गरज नाही. आणि डॉक्टरांनी आश्वासन दिल्यामुळे आम्हीसुद्धा निश्चिंत झालो. त्यानंतर मी 2-3 महिन्यामध्ये जॉब चेंज केला आणि पुण्यावरनं मुंबईला मी जेकब इंडस्ट्रीज लिमिटेड इथे जॉईन केले. आणि तिथे आल्यानंतर परत आम्ही इथे ठाण्याला एका गायनेकोलॉजिस्टला परत अप्रोच केला, कारण ट्यूमर अजूनही कमी झाला नव्हता किंवा गेलेलाही नव्हता पूर्णपणे. त्या डॉक्टरांनीसुद्धा आम्हाला तोच सल्ला दिला की it's normal आणि काही करण्याची गरज नाही. एक साध्या नॉर्मल त्यांनी टॅबलेट्स दिल्या आणि सांगितलं की 1-1.5 महिन्यात सगळं ठीक होईल. पण 1.5 महिना ट्रीटमेंट घेतल्यानंतरही ट्यूमर कमी होत नाही आहे किंवा क्युअर होत नाही. त्यामुळं मग आम्ही परत त्या डॉक्टरांकडे गेलो आणि त्यांनी सस्पिशन म्हणून मॅमोग्राफी करायला सांगितले. आणि मॅमोग्राफी सांगितल्यानंतर मॅमोग्राफीचा पहिला रिपोर्ट थोडा डाऊटफुल आला. त्यानंतर त्यांनी आम्हाला परत बायोप्सी करायला सांगितले. बायोप्सी केले तर बायोप्सीचा रिपोर्टसुद्धा परत इनकन्क्लुझिव्ह, म्हणजे त्यातही काहीच रिपोर्ट नाही, पण तरी सस्पिशन दाखवत होतं. आणि तरी मनात डाऊट नको आणि सेकंड ओपिनियन घ्यायची म्हणून आम्ही कोकिलाबेन अंबानी हॉस्पिटल इथे डॉक्टर राजेश मिस्त्री यांना भेटायला गेलो. त्यांची अपॉइंटमेंट घेतल्यानंतर त्यांनी ट्यूमर चेक केल्यानंतर सांगितलं की चान्सेस ऑफ Cancer ओव्हररूल केला जाऊ शकत नाही. आणि त्यावेळी खरोखरच मनात भीतीने घर करायला सुरुवात केलं. परंतु मुंबईत आम्ही नवीन होतो, येऊन हार्डली 2 महिने झाले होते. तर या 2 महिन्याच्या कालावधीत आमची जास्त कोणी ओळखही नव्हती. त्यामुळे आम्ही डिसाईड केलं की वर्ध्याला आमच्या गावी डॉक्टर जाजू जे तिथले नावाजलेले सर्जन आहेत त्यांच्याकडे आम्ही सर्जरी करायचं ठरवलं आणि सर्जरी करून तो ट्यूमर परत टेस्टिंगला पाठवायचं ठरवलं. म्हणजे कन्फ्युजन नसणारच, म्हणजे एकदा ट्यूमरचं टेस्टिंग झालं की 100% रिपोर्ट काय आहे ते क्लिअर होईल. त्यामुळे 27 डिसेंबर 2011ला सोनालीचे ऑपरेशन झाले आणि 3 दिवस रिपोर्ट यायला वेळ होता.
ते 3 दिवस आम्ही कसेबसे आम्ही एकमेकांना मेंटल स्ट्रेंथ देऊन हँडल केला. आणि ऑपरेशननंतर दिनांक 30 डिसेंबरला मी नागपूरला रिपोर्ट कलेक्ट करायला गेलो आणि नागपूरला रिपोर्ट कलेक्ट केल्यानंतर पायाखालची जमीन सरकणे म्हणजे ॲक्च्युली काय असतं हे कळालं त्या दिवशी. म्हणजे अवघ्या म्हणजे हिवाळ्यात, नागपूरच्या कडक हिवाळ्यात डिसेंबर महिन्याच्या शर्ट घामाने ओलेचिंब झाले होते. रिपोर्ट वाचताच कळले होते की सोनालीला 3rd grade ductal carcinoma in situ म्हणजे ब्रेस्ट Cancer डायग्नोज झालेला आहे. आणि मी सर्व हिंमत एकवटून घरी बाबांना फोन केला आणि बाबांना सांगितलं की असा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि कसाबसा मी नागपूरहून वर्ध्याला पोचलो आणि घरी गेल्यानंतर कळलं की सोनालीला ही सगळी गोष्ट आधीच कळाली आहे आणि तिनेसुद्धा मनाची पूर्वतयारी केली आहे. त्यानंतर नागपूर ते वर्धा हा 1.5 तासाचा प्रवास मी कसाबसा पार पाडून पोहोचलो. तर तिथे सोनालीला ही सगळी गोष्ट आधीच कळली होती, तिनेसुद्धा मनाची पूर्णपणे तयारी केली होती. त्यानंतर आम्ही आमच्या गावी आलो. तिथे ठरवलं की पुढची ट्रीटमेंट मुंबईलाच घ्यायची. मी त्यापूर्वी शिरीषसिंह पुराणिकांना आम्हाला आधीच बापूबद्दल सांगितले होते. त्यांनी आम्हाला जस्ट सांगितले की तू एकदा तरी बापूंकडे येऊन जा म्हणून. तर हे सगळं ठरवल्यानंतर आम्ही रिपोर्ट्स, फर्दर डायग्नोसिसचे जे रिपोर्ट्स होते ते यायला जवळपास 10 ते 12 दिवस उशीर होणार होता. आणि जसं मी ठरवलं होतं की ट्रीटमेंट मुंबईलाच घ्यायची आहे, त्यामुळं आधीच टाटा हॉस्पिटलमध्ये फॉर्मॅलिटीज पूर्ण करून तेवढा वेळ वाचेल म्हणून मी आधीच मुंबईला आलो. रिपोर्ट यायला बराच अवकाश होता. आम्ही 9 जानेवारी या दिवशी टाटा हॉस्पिटलला गेलो आणि तिथली गर्दी बघितली आणि ठरवलं की आम्ही दोघांनी ठरवलं की यापुढे इथे कधी यायचं नाही. आणि तसंच आम्ही निराश अवस्थेत परळ स्टेशनवरून ठाण्याला पोहोचलो. 5 वाजले होते, सायंकाळचे 5 वाजले होते. तेव्हा शिरीषसिंह पुराणिकांचा फोन आला. शिरीषसिंह मला म्हणाले की तू आज Bapu बऱ्याच दिवसानंतर येणार आहेत, तर तू बांद्राला Harigurugram बांद्रा येथे येऊन जा. तर त्यांनी कसं यायचं ते सांगितलं, कारण यापूर्वी मी कधी आणि मुंबई अनोळखी शहर असल्यामुळे मला माहिती नव्हतं. त्यामुळे आम्ही ठाणे स्टेशन ते कुर्ला आणि कुर्ला ते बांद्रा पूर्ण फुल ट्रॅफिकच्या ड्युरेशनमध्ये आम्ही बांद्र्याला एका तासाच्या आत पोहोचलो. आणि ही खरोखर बापूंची कृपा. ऐकणार कोणी आज जे मुंबईत आहेत त्यांना माहिती असेल की 50 मिनिटं ते 1 तासाच्या ड्युरेशनमध्ये ठाणे स्टेशन ते बांद्रा पोहोचणे जवळजवळ अशक्यच, पण बापूंनी ते आमच्याकडनं करून घेतले. आम्ही 6 वाजता पोहोचलो. त्यानंतर तिथे शिरीषसिंह पुराणिकांनी आम्हाला सुहाससिंह डोंगरे यांच्याशी ओळख करून दिली आणि ते दोघंही बापूंचे Anubhav, त्यांचे वैयक्तिक Anubhav व्यक्त करत होते, ते सांगत होते. पण एवढं सगळं सांगत असताना आमचं लक्ष नव्हतं, म्हणजे कुठेच काही ऐकण्याच्या स्थितीतच होतो आम्ही, कारण भीतीने एवढं मनात घर करून घेतलं होतं की लिटरली कोण काय बोलताय, आजूबाजूला काय आवाज येत आहे काहीच कळत नव्हतं. तरी पण Bapu येणार हाच एक आमच्या आयुष्यात आशेचा किरण होता. आणि आम्ही बापूची वाट बघत होतो आणि अचानक कोणी सांगितलं Bapu आले. आणि Bapu आल्यानंतर जे पहिलं जे बापूंचं दर्शन घडलं, त्यानंतर एका गर्दीत हरवलेल्या मुलाची एका आपल्या आईला बघितल्यानंतर जी मनस्थिती होते तशी मनस्थिती झाली. आणि मनात कुठेतरी एक विश्वास जागृत व्हायला लागला की नाही, माझा प्रॉब्लेम किंवा आमचा प्रॉब्लेम जर कोणी सॉल्व्ह करू शकत असेल तर ते फक्त बापूच आहेत. त्यानंतर प्रवचन सुरू झाले. आतापर्यंत आमचं कुठेही इकडे तिकडे लक्ष जात नव्हतं, पण बापूंच्या प्रवचनाचा प्रत्येक शब्द आम्ही कान देऊन ऐकत होतो. त्यानंतर Bapu जे काही बोलत होते त्यातला प्रत्येक शब्द हा फक्त Bapu आमच्यासाठीच बोलत आहेत असंच जाणवत होतं. म्हणजे आमच्या प्रश्नाचे उत्तर हे बापूंच्या प्रवचनात मिळत होते. त्यानंतर प्रवचन झाले. त्यानंतर सुहासिंह डोंगरे प्रवचन झाल्यानंतर तिथे सुमेधा वीरा कुमार यांच्याकडे सोनालीला आणि मला घेऊन गेले. सुमेधा वीरा कुमार या बऱ्याच वर्षापासून बापूंचे भक्त आहेत आणि त्यांनासुद्धा या आजाराने एकेकाळी ग्रासले होते. आणि जेव्हा त्यांनी सोनालीला नेलं तिकडे, तर त्या सोनालीला एक्सप्लेन करू लागल्या की बापूंनी त्यांना या प्रॉब्लेममध्ये कसं सावरलं. त्यामुळं आपोआपच अजूनच विश्वास वाढायला लागला. त्यानंतर जे काही झालं हे सगळं सांगत असताना त्यानंतर जे काही झालं की तो चमत्कारच होता. म्हणजे कोणीतरी सांगितलं की Bapu एकच येत आहेत आणि अनपेक्षितपणे आम्हाला कधी वाटलं नव्हतं की बापूंना कधी इतक्या जवळून बघायला मिळेल म्हणून. आणि Bapu येणार इतके सांगितलं. जसे Bapu आत आले तसं सुमेधा वीरा कुमार सोनालीला घेऊन बापूंकडे गेल्या आणि बापूंना सगळा प्रॉब्लेम्स एक्सप्लेन केला. आणि त्यानंतर म्हणजे एक सुटकेचा निश्वास मी सोडला. मी जेव्हा हे सगळं होत होतं तेव्हा मी बराच लांब उभा होतो. म्हणजे तोपर्यंत बापूंना कोणी ओळख करून दिली नव्हती किंवा मी सोनालीचाच नवरा आहे म्हणून. तरी Bapu पुढे पास होत असताना माझ्याजवळ येऊन थांबले आणि मला माझ्याकडे बघून म्हणाले की don't worry about her. आणि Bapu पुढे जायला निघाले. आणि त्यावेळी पहिल्याच भेटीत आम्हा दोघांनाही बापूंचा चरणस्पर्श मिळाला होता. आणि त्यानंतर मनातली शंका चिंता आपोआप सगळ्या नाहीशा झाल्या होत्या. थोडीशी हुरहुर वाटली होती की पुढे ट्रीटमेंट कशी होणार, काय होणार, एवढीच फक्त भीती होती. रात्री जवळपास 12च्या सुमारास आम्ही श्रीसिंह पुराणिक यांच्यासोबतच त्यांच्या गाडीने ठाण्याला गेलो आणि दिवसभर सकाळी 8 वाजतापासून बाहेर होतो. त्या दिवशी आम्ही टाटा हॉस्पिटलला जवळपास पूर्ण दिवस गेला. त्यानंतर 5 वाजता ते 11 वाजेपर्यंत आम्ही प्रवचनामध्ये आणि नंतर बापूंची भेट, म्हणजे घरी पोहोचायला जवळपास 12:30 ते 1 वाजला, पण थकवा अजिबात जाणवत नव्हता. म्हणजे ही खरंच बापूंची कृपा आहे की इतक्या दगदगीनंतर कधीच थकवा जाणवला नाही. आणि इनफॅक्ट त्यावेळी सोनाली वॉज Cancer पेशंट आणि ते असताना सुद्धा तिला काहीच असं थकवा वगैरे जाणवलं नाही. उलट मनात एक नवीन उमेद तयार झालेली होती. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही श्रीसिंह पुराणिक यांच्यासोबतच सुचितदादांकडे गेलो आणि त्यांनी आम्हाला डॉक्टर तोंडगावकर जे टाटा हॉस्पिटलला होते आधी त्यांच्याशी भेटायला सांगितलं. दुसऱ्या दिवशी आम्ही डॉक्टर तोंडगावकरांकडे गेलो, त्यांनी आम्हाला योग्य ते मार्गदर्शन केले. आणि हे सगळं होत असताना 19 जानेवारी 19 जानेवारीला सोनालीचे जे इव्हॅल्युएशनचे रिपोर्ट्स असतात ते आले आणि त्या रिपोर्ट्समध्ये जवळपास हे निश्चित झालं की सोनालीला रेडिएशन किंवा किमोथेरपी याची कुठलीही गरज पडणार नव्हती. एक जस्ट इमॅजिन करा की 3rd grade cancer, ज्याची ग्रोथ रेट सगळ्यात फास्ट असते, तो कॅन्सरचा पेशंट, त्याच्या बॉडीमध्ये ट्यूमर 5 महिने ते 5 ते 6 महिन्यापासून आहे आणि त्याचा ट्यूमर लोकलाइजच राहतो आणि त्याला किमोथेरपीची रेडिएशनची गरज पडत नाही. म्हणजे ही काय समजत आहे, ही बापूंचीच कृपा, याशिवाय अशक्य आहे. त्यानंतर आम्ही बापूंच्या कृपेमुळेच लगेच टाटा हॉस्पिटल रजिस्ट्रेशन केल्यानंतर एका महिन्याच्या आतच म्हणजे 7 फेब्रुवारीला ऑपरेशनची तारीख मिळाली, ऑपरेशन झाले आणि ऑपरेशन झाल्यानंतर लगेच बापूंनी तिला त्या ऑपरेशनच्या त्रासापासून मुक्त केले. आणि त्यानंतर आम्ही एकदा सगळं क्युअर झाल्यानंतर आम्ही परत एकदा गुरुक्षेत्रमला आलो, दादांना भेटायला आलो, दादांना रिपोर्ट दाखवले आणि रिपोर्ट बघून ते जवळजवळ 108% निश्चित झालं होतं की सोनालीला किमोथेरपी आणि रेडिएशनची गरज पडणार नाही. आणि हा Cancer इन सिटू Cancer होता, म्हणजे तो शरीरात इतरत्र कुठेही पसरलेला नव्हता, तो 100% लोकल Cancer होता. आणि डॉक्टर्सप्रमाणे सांगतं की या कॅन्सरच्या क्युअरची म्हणजे 100% क्युअर होण्याची शक्यता 108%च असते. त्यानंतर <clears throat> आम्ही गुरुक्षेत्रामध्ये आलो, पण सोनाली ऑपरेशनचे स्टिचेस वगैरे अजून पूर्णपणे निघाले नव्हते, म्हणजे तिच्या अंडरआर्मचे जे नोट्स होते ते ऑपरेशनमध्ये काढतात जनरली ब्रेस्ट कॅन्सरच्या सर्जरीमध्ये, त्यामुळं तिला हाताची मुवमेंट वगैरे करायला मुळीच जमत नव्हतं, कारण नोट्स काढले असतात, स्टिचेस असतात आणि हात अगदी स्टिफ होऊन जातो. पण परतताना अचानक एक चमत्कार घडला की जातानाच कारमध्ये म्हणजे आम्ही टॅक्सीमध्ये कळलं आम्हाला की ती हात पूर्ण अगदी कानापर्यंत वर करू शकते. म्हणजे जो जो हाताचा त्रास तिला आठवडा 15 एक दिवसापासून होत होता तो अचानकपणे कमी झाला. फक्त आम्ही गुरुक्षेत्रामध्ये आलो, दादांना भेटलो आणि बापूंचा आशीर्वाद मिळाला आणि आपोआपच मनातून तोंडून एक शब्द निघाला की thanks Bapu. <clears throat> या संपूर्ण 2 वर्षाच्या घटनाक्रमाचा जर आढावा घेतला तर असं वाटतं की कॅन्सरचं हे केवळ एक कारण होतं ते बापूंकडे येण्यासाठी आणि बापूंच्या सेवेमध्ये कायमपणे सामील होण्यासाठी आणि त्यांचे आयुष्यभराचे भक्त होण्यासाठी. आम्ही जेव्हा पुण्याला होतो तेव्हा आम्ही दोघांचं एक ठरवलं होतं की मुंबईत जाऊन जॉब करायचं नाही, कारण मुंबईबद्दल बरंच ऐकलं होतं, दगदग असते, ट्रॅफिक खूप जाम असतं आणि इथे यायचंच नाही, म्हणजे जॉब पुण्यात करायचा किंवा अजून मग कुठे दुसऱ्या शहरामध्ये बघायचा, पण मुंबईत यायचं नाही. पण का माहिती अचानक आमचं मन मुंबईकडे वळलं आणि मी 2-3 कंपन्यांचे इंटरव्ह्यू दिले. त्यामध्ये एक पुण्याची उदय म्हणून कंपनी होती आणि दुसरी शॉ म्हणून एक कंपनी मुंबईला आणि तिसरी जेकब्स, जिथे श्रीसिंह पुराणिक माझे बॉस होते. आणि दोन्ही उरलेल्या ज्या 2 कंपन्या उदय आणि शॉ यांची ऑफर जेकब्सपेक्षा चांगलीच होती, तरी पण का मी ठरवलं की जेकब्सला यायचं, म्हणजे ही बापूंचीच कृपा की कारण बापूंना मला श्रीसिंह पुराणिकांच्या मार्फत बापूंकडे बोलून घ्यायचं होतं. बापूंनी ते एक मला जेकब्स माध्यम दिलं. बस हेच एक सांगायचं होतं की Bapu हे सगळ्या गोष्टी न कळत आपल्या न कळत घडून घेतात आणि म्हणूनच सगळे म्हणतात की हळूहळू आमचा Bapu आमच्यासाठी सर्व काही नीट करत आहे. हरिओम. हां, मी अंबज्ञ आहे, मी अंबज्ञ आहे, मी अंबज्ञ आहे.